हरिओम नमस्कार मैत्रिणींनो, तर आज इथे दाखवणार आहे तुम्हाला अंब्रेला डबल लेयर बाही कशा पद्धतीने पेपर कटिंग आणि संपूर्ण शिलाई. आपल्याला काय करायचं आहे, पेपर 14 इंचाचा आडवी रुंदी 14 आणि उभी रुंदी 14 घ्यायची आहे. जशी इथे मी घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पेपर फोल्ड करायचा आहे. जसा इथे फोल्ड करत आहे त्या पद्धतीने. त्यानंतर इथे पण बघू शकता, नंतर आणि एकदा मी फोल्ड केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण फोल्ड करून घ्या. आणि अगदी नवीन सोप्या पद्धतीची मी इथं ट्रिक सांगणार आहे. तर फोल्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कोण्यामध्ये ठेवून शनी 7-7 इंचाचा आपल्याला काय करायचं आहे, मार्जिन करून घ्यायचं आहे. जसं इथे मी मार्जिन करत आहे त्याच पद्धतीने. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सोपी ट्रिक्स आहे. नवीन जरी शिकत असाल तर सहज आणि सोप्या पद्धतीने येऊ शकत्या. तर इथे बघू शकता जसं मी इथे करत आहे मार्जिन, बरोबर कोण्यामधून 7-7 इंचाचं घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, गोल आकारामध्ये शेप द्यायचा आहे. इथे मी दिलेला आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर बरोबर ह्या कोण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2-2 इंचाने आपल्याला काय करायचं आहे, मुंड्यासाठी इथे आपल्याला 1.5 इंचाचं किंवा तुम्ही 2 इंचाचं घेऊ शकता. साईज जर मोठी असेल, तब्येत असेल तर तिथे तुम्ही 2 किंवा 1.5चा वापर करून अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. 2चा दिला तरीही बेस्ट आहे किंवा 1.5चा दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी पेपर कटिंग केलेला आहे. जसा आकार मी ते दोन्ही साईडला गोल दिलेले आहे त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपले पेपर कटिंग दिसणार. जसा वर्तुळाचा अर्धा आकार असतो त्या पद्धतीने बाहेरची साईड दिसणार. त्यानंतर इथे बघू शकता मी आता तुम्हाला दाखवणार आहे, एक साईड आपली कमी होते म्हणजे मुंड्या कुठली जी बाजू असते आपली ती कमी होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 0.75 0.75 इंचाचं अशा पद्धतीने आकार देऊन बरोबर ह्या गोलामध्ये शेपमध्ये ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला, जसं मी ते आकार देत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे सुद्धा मुंड्याचा आकार आहे, तिथे पण आपल्याला काय करायचं आहे, जसा मी इथे आकार देत आहे बघू शकता असा शेपमध्ये आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे गोलमध्ये. तर हे दिसताना आपल्याला कटिंग केल्यानंतर पेपर गोल आकार दिसले पाहिजेत जिथे आपले कटिंग आहेत त्या पद्धतीनेच. इथे मी पेपर कट केलेला आहे, तुमच्या लक्षातच येईल. जर तुम्हाला हे पहिल्याच्या नाही जमलं, नवीन शिकत असाल तर आपल्याला डब्बल ह्याचं ट्रायल करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला ह्याचं पेपरच कटिंग बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे, जेणेकरून कितीही खराब झाले तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर इथे मध्ये सेंटरला आपल्याला एक साईड जी कमी केलेली आहे आपण मुंड्या कुडली ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वर्तुळ आकारासारखा गोल आकार करून आपल्याला ही बाही कटिंग करायची आहे, सेम टू जशी आहे ती तशी. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, दुसरा पेपर घ्यायचा आहे. इथे बघू शकता डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. मी इथे घडी बदललेली आहे आणि व्यवस्थित दाखवण्यासाठी तुम्हाला इथे मी अशी घडी घातलेली आहे. तर घडी घातल्यानंतर अशी एकदम व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे, जशी मी इथे दाखवलेली आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाजू बघू शकता एक ओपन आहे आणि एक घडीची बाजू जी आहे ती आपल्याला घडीवरतीच ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. जी साईड पेपरची घडी आहे त्या साईडलाच तुम्हाला ही घडीची बाजू ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला काय करायचं आहे, इथे डबल लेअरची बाही कट करायची आहे. पेपर कटिंग पण आणि मी पुढचं पण तुम्हाला सांगणारच आहे संपूर्ण शिलाई ती कशा पद्धतीने. इथे बघू शकता मी पिन लावून घेतलेले. पिन का लावलेले आहे तर हलू नये यासाठी पिनांचा वापर करायचा कधीही. इथे बघू शकता मी दीड दीड इंचाने डबल लेअरची बाही वाढवण्यासाठी, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मुंड्यामध्ये वाढवायचे नाही, फक्त इकूतिकडून आपल्याला ही बाही वाढवायची आहे, जेणेकरून शनी आपले जे मेन प्रॉपर मेन शोल्डर बशी जे येतो आपले बाहीचं ती साईड आपली वाढली पाहिजे, म्हणजे दिसता वेळेस ती छान दिसावी यासाठी. तर आता इथे बघू शकता मी इथेपर्यंत आपलं काय केलेलं आहे, एक एक इंचाने नंतर वाढवत आलेलो आहे. इकडल्या साईडला मी दीड दीड इंचानं वाढवलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी आकार जसा दिलेला आहे, थोडंसं मी एकदम अर्ध्या इंचानंच मुंड्यामध्ये वाढलं गेलेलं आहे आपलं. नंतर थोडं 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 स्टेप बाय वाढत वाढत 1.5 इंचानं मी इकडे वाढवत गेलेलो आहे. कारण ह्यानं काय होतं, कापड पण आपलं कमी बचत होतं. अशा बाह्या ज्या वेळेला करतो त्यावेळेला कपड्याचा खूप प्रॉब्लेम येतो, त्यासाठी असं नवीन पीस वगैरे घेणं जमत नाही ज्या नवीन लेडीज असतात त्यांना. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे पण असा आकार देऊ शकता, मेन आतला मुंड्याचा आहे तो. जसं इथे मी पेपर कटिंग करत आहे तसंच तुम्ही कटिंग करून घ्या. आणि कसं होतं, नवीन शिकत असतात त्यावेळेला आपल्याकडं ब्लाऊज पीसच असतो फक्त, तर त्यावेळेला जर तुम्हाला साडीमधलं कट नसेल लेअर करायचा, एखादा बाही कट करून घ्यायची नसेल तर त्यावेळेला तुम्ही काय करा, फक्त पिसाचाच वापर करू शकता एकच कलरमध्ये. आणि नंतर काय करायचं, आपल्याला कॉटनचा पीस वापरून तुम्ही पण शिवू शकता ब्लाऊज अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता हा आपला डबल लेअरचा आकार झालेला आहे दुसरा, आणि अशा पद्धतीने वर्तुळ आकार टाईपमध्ये आपल्याला कटिंग पेपर झालं पाहिजे, सेम टू सेम अशा पद्धतीने. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, मी काय केलेलं आहे, बाह्या अशा पद्धतीने कट करून गेलेला आहे. हा एक कलर आहे तो मेन ब्लाऊज पिसाचा आहे आणि दुसरा लेअर माझा वरचा आहे तो मी हे साडीमधलं कट करून कापड घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोट म्हणजे कडला तुम्हाला काय करायचं आहे, पिको करून घ्यायचं आहे, जेणेकरून दिसताना फिनिशिंग छान दिसावं. या दोन्ही मी पेपर कटिंग ठेवूनच हे कटिंग केलेलं आहे. थोडासा काय झालं, विसरला व्हिडिओ बनवायचा ज्यावेळेला मी हे ठेवलं त्यावेळेला, त्याच्यामुळं डायरेक्ट मला असं दाखवावं लागत आहे. तर तुम्ही पेपर कटिंग ठेवूनच सेम टू सेम आकार हा द्यायचा आहे. त्यानंतर इथे पिन आपल्याला काय करायचं आहे, लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, इथे जॉईंट, जसं मी त्या आतली बाजू जॉईंट करत आहे त्या पद्धतीने कमी लेअर आहे तो वरती ठेवायचा आहे बाहीचा आणि जास्त मोठा लेअर आहे तो आतल्या साईडून येणार आहे आपला. तर अशा पद्धतीने तुम्ही जॉईंट करा. तर साडीमध्ये काय होतं, आपण जास्त कट करून घेऊ शकत नाही साडी, तर आपल्याला ती कमी पडू शकते. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, एक बाही पिसाची काढलेली आहे पिसामधले आणि एक बाही मी साडीमधल्या कपड्यापासून काढलेली आहे आणि अशा पद्धतीने डबल लेअरची ही बाही तयार केलेली आहे. तर इथे बघू शकता अगदी मध्ये सेंटर काढून घ्यायचा, जिथं आपण दीड दीड इंचाने वाढवलं होतं, जेणेकरून आपलं काय होणार की मेन जो पॉईंट आहे बाहीचा, आपली जी उंची असते ती वाढणार. मुंड्या कुठली साईड कमी असली तरी आपल्याला चालते. तर दिसता वेळेस ती घातल्यानंतर लेअर खूप सुंदर दिसतात आणि छान दिसतात. तर इथे बघू शकता, इथे मी व्यवस्थित अगदी अर्धा अर्धा इंच शिलाई घालवलेली आहे जॉईन करता वेळेस. तर मी कुठली बाही जॉईन केलीच होती, तर ही पण मी अशा पद्धतीने जॉईन करून घेत आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने जॉईन करून घ्या. आपला ब्लाऊज आधीच तयार केला होता मी, तर हा प्रिन्स कट ब्लाऊज होता तो मी तयार केलेला होता. आणि त्यानंतर बघू शकता खूप सुंदर अशी एकदम मस्त बाही दिसत आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेला आहे ऑलरेडीच, तर तुम्ही बघू शकता. ते व्हिडिओ मला इथं लावायचा होता पण राहून गेला. तर ठीक आहे, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपलं फिटिंग पण करून घ्यायचं, जे तुमचं प्रॉपर फिटिंग आतमधलं आहे ते अशा पद्धतीने टेप ठेवून जे फिटिंग मेन आहे ते घ्या आणि फक्त बाहीमध्ये जास्त फिटिंग करू नका, नाहीतर ते दिसताना छान दिसत नाही. आपल्याला नेहमीची बाही फिटिंग करतो अशा पद्धतीने नाही फिटिंग करायची, जेवढं 1-1.5 इंचानं आहे तेवढंच करायचं. त्यानंतर इथे बघू शकता मी फिटिंग करून घेतलेला आहे ब्लाऊज हा आपला आणि तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर अशी ही बाहीची लेहर दिसत आहे, खालची पण आणि वरची पण. कशी वाटली बाही कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.